जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील चरणमाळ घाटात म्हशीच्या रेडकूने भरलेला ट्रक पलटी झाल्याने सव्वीस रेडकू अपघातात ठार. नवापूर तालुक्यातील चरणमाळ घाटात एकाच दिवशी दोन ट्रक उलटून अपघात झाले आहे. एका अपघातात ट्रकमधील सव्वीस म्हशीचे रेडकू तर दुसऱ्या अपघात ट्रकमधील मोसंबीचे मोठे नुकसान झाले आहे. नवापूर तालुक्यातील नवापूर पिंपळनेर रस्त्यावरील चरणमाळ घाटात मालेगावहून सुरतच्या दिशेने जात असताना ट्रक अनियंत्रित झाल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात सव्वीस रेडकू ठार झाले आहे. या अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर नवापूर उपजिल्हा रुग्णालय प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी रवाना करण्यात आले आहे. ट्रकमध्ये एकूण म्हशीचे पस्तीस रेडकू होते, त्यापैकी अपघातात सव्वीस रेडकूंचा मृत्यू झाला आहे. ट्रक क्रमांक जी जे तेवीस एटी ब्याण्णवशे बहात्तर घाटातून कोसळून दरीत पलटी होऊन अपघातग्रस्त झाला. जोराने झाडाला आढळल्याने केबिन चक्काचूर झाले आहे. ट्रकचालक मोहम्मदअली रोशनअली शेख बस्तान सुरत हा गंभीर जखमी झाला आहे. अपघातात मृत्युमुखी झालेले सव्वीस रेडकूंचा जेसीबीच्या साह्याने खड्डा करून त्याच ठिकाणी जंगलात दफनविधी करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. विशेष म्हणजे याच घाटात काहीच तासांपूर्वी आंध्र प्रदेशकडून सुरतकडे जाणारा संत्र्याने भरलेला ट्रक ब्रेक अनियंत्रित झाल्याने पलटी झाल्याने ट्रकमधील संपूर्ण संत्रा घाटात पडलेला दिसून आला. या संत्र्यावर येणाऱ्या जाणाऱ्यांनी लूट केल्याची घटना देखील घडली आहे. तासाभरानंतर नवापूर पोलीस ठाण्यातील पोलीस गाडी घटनास्थळी दाखल झाली. या ट्रकमधील चालक किरकोळ जखमी झाला असून उपचारासाठी नवापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.